खूप छान सुंदर. हाय हॅलो नमस्कार, कशात सर्गे मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे धुवून आणि त्यामध्ये कच्चं सगळं साहित्य घातलेलं आहे. तेल घातले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची आहे अजून, आणि कढीपत्ता घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. माझ्याकडे जो गरम मसाला होता, अंडा मसाला पाकिट आणलं होतं, तेच मी त्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता गॅस लावून हे सगळं भाजून घेणार आणि मग गरम पाणी ओतणार. म्हणजे बघूया म्हटलं आज सगळं कच्चं घालून भाजल्यानंतर कसा भात होतो ते. आता इकडे गरम पाणी उकळलेलं आहे आणि शाबूसुद्धा माझा फोडणी टाकून झालेला आहे. आता मी तेलात तसंच सगळं भाजले. आता त्यात गरम पाणी होतीय. मग ते हे पाच ते सात मिनटं तरी शिजायला लागेल. भात बनवून तयार आहे. तर इथे बघा खूप छान सुंदर झालेला आहे. ॲक्च्युली अजून मी कोथिंबीर घालायची आहे त्यावरती. आता दोन्ही मुलांची ताटंसुद्धा मी बनवलेली आहेत. अजून चपाती भाजी घ्यायची आहेत. म्हटलं दाखवूया म्हणजे पटकन बसतील दोघे. आता वरती टेरेसवरती आलेलो आहे. तर टेरेसवरती बघा सगळं शेवाळ शेवाळ झालेलं आहे. सकाळी ॲक्च्युली आले होते कपडे काढायला, तर पूर्ण पाय घसरत होते ह्या शेवाळावरून. आता कपडे वाळत घालण्यासाठी मी आलेली आहे आणि वर वरूनचा व्ह्यू बघू शकताय. आज म्हटलं दाखवूया तुम्हाला वरून. छान असा ओढा आहे बघा. वरून चिमण्यांची घरटी अशी दिसायला लागल्यात. असं काय वरचं वातावरण आजचं आहे.
सगळा हिरवागार परिसर दिसतोय. चिमण्यांचा पण आवाज यायला लागलेला आहे. बाहुली लावलेली पडल्यात, वरी लावलेली. आणि खालची झाडं बघा कशी दिसायलेत वरून. हे बांधकामाच्या वेळेला लावलेलं आहे पत्र्याचं शेड, ते अजून काय काढलेलं नाही, त्यामध्ये अजून आहे थोडा पसारा, कारण ऑलरेडी आता बांधकाम झालंय थोडं आणि थोडं वरचं पण करायचं आहे म्हणून तिथंच ठेवलेलं आहे. जोपर्यंत त्या जागेची विक्री होत नाही तोपर्यंत आपण वापरायला मिळतं. नांगरणी थोडी झालेली आहे. चला मग कपडे लगेच वाळत घालून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
ते मिस्टरांनी काढून ठेवलेली आहेत फुलं बघा, कृष्ण कमळाची तीनच काढलेली आहेत.
आता इकडे खाली आलेलो आहे आपण. बाहेर थोडासा पाऊस पडत आहे. बारीक गुरे चरायला आलेले आहेत. ही बघा पांढरी सोनटक्क्याच्याच भरपूर फुले उमललेली आहेत. आणि ही गोकर्णाची नेहमीप्रमाणे. आणि हा बघा गोल्डन सोनचाफा, एकच फुले जरी हॉलमध्ये ठेवलं तर इतका वास येतो या फुलाचा. चाफ्याचं फुल आहे ॲक्च्युली, पिवळ्या रंगाचं, फार वास आहे पण त्या फुलाला जे चाफा म्हणून आपण उदबत्ती लावतो बघा त्याचं त्या पद्धतीचाच वास येतो. आणि इकडे कमळाची सुद्धा उमललेली आहेत, दोन उमलले आहेत आज, बघू शकताय. छान असं दिसत होतं ते उमललेले फूल ॲक्च्युली प्रत्यक्षात बघताना. आणि इकडे आळूची पानं, थोडीशी त्या पानावर कीड का पडायला लागले ते काय समजेना झाले. किडीचं औषधसुद्धा मारलेलं आहे, पण रानात असल्यामुळं ते कीड लागते का कशामुळं लागायला काय समजेना झाले. तर कीड लागलेली पानं मी खुडून टाकलेली आहेत थोडी, आणि थोडी अशा पद्धतीनं ही आलेली आहेत. आणि बोळामध्ये बघा थोडी थोडी झाडंसुद्धा आलेली आहेत. कुणाला जर किडीविषयी माहीत असलं तर सांगू शकता कमेंट करून. तर इकडे गुलाबाचं फुलसुद्धा अतिशय सुंदर लाल रंगाचं आलेलं आहे, यामध्ये गुलाबी रंगाचं दिसायला लागलेलं आहे.
vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. Thank you so much.